AI बुद्धिमत्तेचा जगभरात सगळ्याच क्षेत्रात वापर होतोय. तुमच्या दैनंदिन जीवनात अशा कितीतरी गोष्टी आहेत की तुम्ही त्याच्यासाठी AIची मदत घेता. अल्बानिया या देशात AI मंत्री तुम्ही पाहिलीच असेल. टिली नॉरवूड नावाची AI अभिनेत्री जी हुबेहूब एखाद्या तरुणीसारखी दिसते, तिच्याबद्दल देखील तुम्ही ऐकलं असेल. यानंतर आता संशोधनाच्या क्षेत्रात देखील AI मुळे नवी क्रांती घडणार आहे. नमस्कार, मी अक्षता, आपण पाहताय Mumbai Outlook. Bharat येत्या डिसेंबर 2025 मध्ये अंतराळ संशोधनाच्या क्षेत्रात एक ऐतिहासिक कामगिरी करणार आहे. भारतीय अंतराळ संशोधन संस्था isro ही आपल्या पहिल्या मानव सदृश रोबोट व्योममित्राला अंतराळात पाठवणार आहे. ही रोबोट गगनयान या भारताच्या पहिल्या मानवी अंतराळ मोहिमेचा एक महत्त्वाचा भाग असणार आहे. Vyommitra हे नाव संस्कृतमधील व्योम आणि मित्र या शब्दांपासून तयार झालंय, ज्याचा अर्थ अंतराळातील मित्र. ही रोबोट अंतराळवीरांसाठी बुद्धिमान आणि मैत्रीपूर्ण सहकारी म्हणून काम करणार आहे, ज्यामुळं भारताच्या अंतराळ संशोधनाला एक नवी दिशा मिळेल. Vyommitra रोबोला मानवी शरीराप्रमाणे तयार करण्यात आलंय. Vyommitra इंग्रजी आणि हिंदी भाषेत मानवी बोलण्याला समजू शकते आणि त्याला प्रतिसाद देखील देऊ शकते. ती मानवी हावभावांचे अनुकरण करते, ज्यामध्ये डोकं आणि हात पायांच्या हालचालींचा समावेश आहे. तिची दृष्टी आधारित तंत्रज्ञानाद्वारे ती नियंत्रण पॅनेल्स ओळखते आणि इस्रोच्या प्रोग्रामनुसार स्वायत्तपणे किंवा मिशन नियंत्रण केंद्रासोबत आपले कार्य करते. गगनयान मोहिमेअंतर्गत Vyommitra विविध जबाबदाऱ्या पार पाडणार असल्याचं सांगण्यात येत आहे. ती अंतराळ यानातील नियंत्रण पॅनेल्स हाताळेल, ग्राउंड स्टेशनशी संवाद साधेल आणि केबिनमधील तापमान, आर्द्रता आणि ऑक्सिजन पातळी यांसारख्या पर्यावरणीय मापदंडांचे निरीक्षण देखील ती करणार. याशिवाय ती स्विच ऑपरेशन आणि सिस्टम तपासणी करेल, तसेच रिअल टाइम स्टेटस अपडेट्स ती देईल. तिच्या सेन्सरद्वारे ती मानवी शारीरिक प्रतिक्रियांचे अनुकरण करेल, ज्यामुळं भविष्यातील मानवी मोहिमांसाठी यानाच्या प्रणालींची सुरक्षितता आणि विश्वासार्हता तपासता येणार आहे. इस्रोचे प्रमुख V Narayanan यांनी म्हटलंय की डिसेंबर 2025 मध्ये पहिली मानवरहित मोहीम व्योममित्रासह पार पडेल. यशस्वी झाल्यास पुढील वर्षी आणखी 2 मानवरहित मोहिमा होतील. भारत 2027च्या पहिल्या तिमाहीत आपल्या अंतराळवीरांना अंतराळात पाठवेल.
Vyommitra ही केवळ एक रोबोट नाही, तर ती भारताच्या स्वदेशी अंतराळ तंत्रज्ञानाचं प्रतीक आहे. तिचं तंत्रज्ञान भविष्यात उपग्रह, ग्रहिक रोवर्स आणि चंद्रावरील निवासस्थानांसाठी वापरलं जाऊ शकतं. ती अंतराळवीरांना संशोधन कार्यात मदत करू शकते. यापूर्वी देखील 2011 मध्ये नासानं पहिला ह्युमनॉइड रोबोट अवकाशात पाठवला होता. त्याचं नाव होतं रोबोनो 2. त्यानंतर 2013 साली जपाननं देखील किरोबो नावाचा एक रोबोट ह्युमनॉइड रोबोट अवकाशात पाठवला होता. रशियानं 2019 मध्ये फेडॉर नामक ह्युमनॉइड रोबोट अवकाशात पाठवला होता. आता प्रक्षेपण यशस्वी झाल्यास अंतराळात ह्युमनॉइड रोबोट पाठवणारा भारत हा चौथा देश ठरणार आहे.